नमस्कार, आज आपण पाहणार आहोत दसरा या विषयावरती निबंध लेखन. चला तर आपल्या या निबंध लेखनाला सुरुवात करूया. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण उत्सव साजरे केले जातात आणि त्यातीलच एक महत्त्वाचा आणि आनंदाचा सण म्हणजे दसरा, ज्याला आपण विजयादशमी असेही म्हणतो. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील 10व्या दिवशी येणारा हा सण केवळ एक धार्मिक उत्सव नाही, तर तो आपल्या जीवनातील अनेक मूल्यांची शिकवण देतो. वाईटावर चांगल्याचा, असत्यावर सत्याचा आणि दुष्ट प्रवृत्तीवर सत्य प्रवृत्तीचा विजय साजरा करणारा हा सण आपल्याला एक नवी ऊर्जा देतो. या सणाला जोडलेल्या अनेक पौराणिक कथा आपल्याला आठवतात. त्यापैकी सर्वात प्रसिद्ध कथा म्हणजे भगवान श्रीराम यांनी अहंकारी राक्षस राजा रावणाचा वध केला. रामायणातील ही कथा आपल्याला सांगते की रावणाने सतीचे हरण केले होते आणि तिला परत आणण्यासाठी रामाने रावणाशी घनघोर युद्ध केले. 9 दिवस चाललेल्या या युद्धात रामाने 10व्या दिवशी रावणाचा वध करून सीतेला परत मिळविले. म्हणून हा दिवस सत्याच्या विजयाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. दुसरी एक कथा महिषासुरमर्दिनी देवी दुर्गेची आहे. महिषासूर नावाच्या राक्षसाने देवांना आणि माणसांना खूप त्रास दिला होता. तेव्हा देवी दुर्गा 9 दिवस त्यांच्याशी लढली आणि 10व्या दिवशी त्याचा नाश करून पृथ्वीला त्याच्या त्रासातून मुक्त केले. या कथा आपल्याला हेच शिकवतात की चांगुलपणाचा विजय नेहमीच होतो. दसरा हा सण वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. उत्तर भारतात रावणाचे मोठे पुतळे बनवून त्यांचे दहन केले जाते. हा सोहळा पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने लोक एकत्र येतात. हे रावण दहन म्हणजे आपल्यातील अहंकार, मत्सर, क्रोध आणि वाईट विचारांचे प्रतिकारात्मक दहन करण्याची कृती आहे. महाराष्ट्रात दसऱ्याला एक खास परंपरा आहे. या दिवशी लोक एकमेकांना आपट्याची पानं देतात, ज्याला सोनं असे म्हटले जाते. सोनं घ्या, सोन्यासारखे राहा असे म्हणून आपण एकमेकांना शुभेच्छा देतो. हे आपट्याचे पान केवळ पान नसून ते समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक आहे. दसरा केवळ धार्मिक विधींपुरता मर्यादित नाही, तर त्याचे मोठे सामाजिक महत्त्वही आहे. हा सण आपल्याला एकत्र आणतो. या दिवशी शस्त्रपूजा करण्याचीही परंपरा आहे. पूर्वी राजे महाराजे आपल्या शस्त्रांची पूजा करत असत.
आजच्या काळात आपण आपल्या कामाची साधने जसे की वाहने, अवजारे आणि इतर महत्त्वाच्या वस्तूंची पूजा करतो. हे आपल्या कामाप्रती आणि त्या साधनांप्रती आदर व्यक्त करण्याचे प्रतीक आहे. दसऱ्याचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे अनेक लोक या दिवशी नवीन काम किंवा व्यवसायाची सुरुवात करतात. दसरा हा सण आपल्याला केवळ ऐतिहासिक घटनांची आठवण करून देत नाही, तर तो आपल्या जीवनात सकारात्मकता आणतो. हा सण आपल्याला प्रत्येक संकटावर विजय मिळवण्याची आणि आपल्यातील वाईट गोष्टींचा त्याग करून चांगल्या गोष्टी स्वीकारण्याची प्रेरणा देतो. म्हणूनच दसरा हा केवळ एक सण नसून तो एक विचारांचा उत्सव आहे, जो आपल्याला नेहमीच सत्याच्या आणि धर्माच्या मार्गावर चालण्याची शिकवण देतो. मित्रांनो, तुम्हाला दसरा या विषयावरील हा निबंध आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.